नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नाशिक तीन हजार आठशे ते पाच हजार पन्नास, सरासरी चार हजार तीनशे पन्नास रुपये. सातारा तीन हजार ते चार हजार दोनशे, सरासरी तीन हजार सहाशे रुपये. कोपरगाव एक हजार पाचशे ते चार हजार चारशे एक्क्याऐंशी, सरासरी चार हजार पंचेचाळीस रुपये. नागपूर दोन हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. कळवण एक हजार पाचशे ते पाच हजार शंभर, सरासरी तीन हजार नऊशे रुपये. नेवासा घोडेगाव एक हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. संगमनेर एक हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार रुपये. सोलापूर पाचशे ते पाच हजार दोनशे पन्नास, सरासरी दोन हजार सहाशे रुपये. कोल्हापूर एक हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार रुपये. सांगली दोन हजार ते चार हजार तीनशे, सरासरी तीन हजार एकशे पन्नास रुपये. मुंबई दोन हजार पाचशे ते चार हजार सातशे, सरासरी तीन हजार सहाशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.